Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी कँपातील अनधिकृत बांधकामांना अधिकारी खतपाणी घालतात, अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, या मागणीसाठी सचिन अहिर यांनी धरणे आंदोलन केलं आहे. हे आंदोलन पिंपरी महानगरपालिकेच्या बाहेर जाणाऱ्या गेटवरती आजपासून सुरुवात केलं आहे.
आज तुम्ही आंदोलन करताय, काय मागणी नेमकी तुमची?
मागणी अशी आहे की पिंपरी मेन बाजार, त्या बाजारामध्ये नंदा टेक्स्टाईल फटाका मार्केट आणि ते फटाका मार्केट पूर्णपणे अनधिकृतपणे बांधलेलं आहे आणि त्या बांधकामामुळं त्या बांधकामाला वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, उपायुक्त साहेबांना भेटलो, कुठलीही त्यांनी दाद दिली नाही आणि त्याला कचऱ्याची टोपली दाखवली आमच्या हातात. त्यामुळं आम्ही तारीख बावीस दहा दोन हजार चोवीस रोजी तक्रार अर्ज केला होता अ अ विभागला प्राधिकरणच्या इथे, मग त्या भेळ चौकामध्ये त्यांनी काय केलं की ते आमच्या हद्दीमध्ये येत नाही म्हणून त्यांनी ते पाठवलं झोनीपूला. झोनीपूमध्ये आम्ही वारंवार तक जाऊन तिथं केलं, त्यांना बोललो की बाबा काय विषय काय, तुम्ही करणार आहे का नाही ते काम, त्यांनी अजिबात कुठलंही काम केलं नाही. मग आम्ही तक्रार अर्ज आम्ही केला की अनधिकृत बांधकामाला सहकार्य तुम्ही करताय का, ते नुसतं उडाउडीची उत्तर दिले. त्यामुळं हे अनधिकृत बांधकाम काय प्रत्येक म्हणजे पुणे हे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी आहे त्या प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये अनधिकृत बांधकामावरती कारवाई होते, पण झोनीपूमध्येच का होत नाही? झोनीपूमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे का? त्यांना आयुक्त साहेबांनी जे सांगितलं की अनधिकृत बांधकामाला तुम्ही आळा आळा घालण्यासाठी त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, पण झोनीपूमध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. मग ह्याचा अर्थ असा समजायचा की की बा अनधिकृत बांधकामाला पाठीशी घालते का झोनीपूमधले उपायुक्त आणि ते अनधिकृत अधिकार जे बांधकामचे अधिकारी आहेत ते घालतात का? त्यामुळे आम्ही इथं धरणे आंदोलनाला बसलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की त्या बांधकामावर त्वरित कारवाई करून त्यांना आम्हाला न्याय द्यावा.
कारवाई जर झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका अशी आहे की आम्ही आत्ता त्यांना आयुक्त साहेबांना आम्ही भेटणार आहोत. जर त्यांनी कारवाई केली नाही तर आम्ही अमरण उपोषण करणार आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.